बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन सध्या चांगलाच गाजतोय. बिग बॉस मराठीचा फीवर प्रेक्षकांवर सुद्धा पाहायला मिळतोय. सदस्यांच्या डायलॉग्सवर अनेक रील्स सुद्धा बनताना दिसतायत. तर वीकेंडचा bhaucha dhakka सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडतोय. गणेशोत्सवात सुद्धा रितेशच्या भाऊच्या धक्क्याचा फीवर आपल्याला पाहायला मिळतोय. प्रेक्षकांनी चक्क बाप्पाच्या आराससाठी बिग बॉसचं घर आणि bhaucha dhakka उभारलाय. समीर ठिगळे या चाहत्याने ही आरास केली आहे. तर समीरच्या या डेकोरेशनचं सगळीकडेच कौतुक करण्यात येतंय. समीरने उभारलेला हा bhaucha dhakka तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.